गणपती बाप्पा मोरया. Guys, welcome to my blog channel. आज आपण भेटणार आहोत एक सुंदर अशा ब्लॉगला आणि आजचं विशेष म्हणजे गणपती बाप्पा जवळच आलेले आहेत, त्यामुळे गणपती बाप्पा कसे बनवतात आणि रंगवतात ते पाहणार आहोत. आणि कोणाला बुक करायचे असेल तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, मी एक बॅनर दिला आहे, त्याच्यावर नंबर दिलेला आहे, तो जाऊन तिथे नंबरवर फोन केला तरी चालेल. आणि अजून गणपती आलेत म्हणजे अजून एक महिना तरी आहे, म्हणजे ते रंगवायला सुरुवात केलं नसेल काय माहिती नाही. आणि बघूया आपण काय करूया. आणि आपला पण गणपती बुक करायचा आहे, त्यामुळे बुकिंगला जाणार आहोत. आणि विषय असा आहे आजच्या ब्लॉगला, गणपती इतके सुंदर आहेत, तुम्ही गेल्या वर्षीचा ब्लॉग बघितलाच असाल, इतके ट्रेंडिंग गणपती आहेत, म्हणजे आपण ट्रेंड येतो त्याच्यावर गणपती गणपती बाप्पा आपला तयार करतात. गणपती बाप्पा हा आपल्या लहान मुलांचा, म्हणजे आपण त्यां गणपती बाप्पाच्या समोर सर्व लहानच आहोत आणि त्यामुळे गणपती बाप्पा कसा आपल्याला पाहिजे ते पण आपण सांगू शकतो आणि तसे ते बनवून देतात. तर पाहूया यावर्षी कसे गणपती आलेले आहेत ते. आणि नंतर पण आपण जाणार आहोत गणपती पाहायला, तेव्हा ते रंगवलेले असतील, म्हणजे आत्ता रंगवत नाहीत कारण कलर फिका पडतो म्हणून. तर बघूया काय काय रंगवलं नसेल. लांबचे म्हणजे असे कोणाला आधी पाहिजे असतो ते घेऊन जातात, म्हणजे तिथं कारखान्यातून सगळीकडे वाटले जातात गणपती, म्हणजे घेऊन जातात इकडे तिकडे. तर बघूया गणपती यावर्षी किती सुंदर सुंदर आलेले आहेत ते. आणि गणपती रंगवल्यावर आपण नक्की जाणार आहोत. ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला मी लवकरात लवकर लगेच व्हिडिओ दिसण्यात येईल. तर आणि आपण आता मोठे मोठे ब्लॉग टाकतात ते पाहिलेच असाल, आणि त्यामुळे इतकी मजा येणार आहे गणपती ब्लॉगला. आणि तुम्हाला पण गणपती कुठचा आवडता आहे, म्हणजे कुठला आवडता आहे तो मला सांगा आणि कमेंटमध्ये सांगा कुठला आवडता आहे तो. आणि गेल्या वर्षाच्या कमेंट्समध्ये बघितलं मी, ही मूर्ती किती रुपयाला आहे, ती मूर्ती किती रुपयाला आहे, हा हे कुठं आलं ते कुठं आले, म्हणजे ह्या ब्लॉगला मी सगळं सांगितलेलं आहे. पण मूर्त्यांची किंमत माहिती नाही मला, कारण मूर्तीची जर तुम्हाला किंमत पाहिजे असेल तर तिथे त्या नं त्या नंबरवर तुम्ही फोन करा, त्या बॅनरवर नंबर आहे त्यांचं मालकाचं, त्या नं त्या नंबरवर फोन लावून विचारू शकता. आणि इथं सुंदर असं बघ किती गणपती असतील माहिती आहे तुम्हाला, गेल्या वर्षी तरी मी बघितलेले असे पुरे गणपतीच गणपती होते. तुम्ही कन्फ्यूज व्हाल तिथे गणपती बघताना, इतके मस्त आणि सुंदर असे गणपती आहेत. आणि बघा पुढे लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. मिळूया आपण रोडवर आणि जाऊया गणपती पाहायला. तर गाईज आपण आलेलो गणपती कारखान्यात आणि गणपती किती सुंदर सुंदर आहेत ते बघा. मी स्टार्टिंगला बोललेलोच गणपती बाप्पा किती असतील बघा. तो गणपती बाप्पा कसे आहेत बघा एक नंबर आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे किती भारी आहेत. हे रंगवायला घेतलं नाही गणपती. आणि पाहू शकता कसले सिंहासनावरचे गणपती खूप मला आवडतात. आणि पाहू शकता अजून म्हणजे रंगवायचे आहेत साधारण, म्हणजे अर्धे रंगवलेले आत आहेत त्यांच्या घराच्या इथे आणि हे बाहेर ठेवलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर सुंदर आहे. हे बघा, हे मालक आणि गणपती रंगवायला घेतलं नाही. खूप असे रंगवतात ना, एक नंबर अशी मूर्ती वाटते, म्हणजे जिवंत मूर्ती अशी वाटते, इतके भारी आणि सुंदर रंगवतात. आणि पाहू शकता खूप गणपती यावेळी आलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत खूप. आणि मला सिंहासनावरचा गणपती तर खूप आवडतो. आणि एक दगडूशेठ, दगडूशेठ एक खूप आवडतो, कारण दागिन्याने नटलेला असतो खूप.
हो.
मला असं एकदम म्हणजे आतून प्रेम आहे त्या असं मूर्तीसाठी. आणि इतकी सुंदर सुंदर आहेत, पाहू शकता इथं मूर्त्या. आणि मला एक गणपती आवडतो, एक छोटासा असा बारीक छोटा आणि असा लहान मुलासारखा दिसलेला तो एक. आणि हे पाहू शकता, हा बघा, हे ही मूर्ती मला खूप आवडली, कारण असा बा छोटासा मुलग्यासारखा वाटतो गणपती. आणि तुम्हाला पाहत असाल, तुम्हाला जी मूर्ती आवडेल ना ती पहा. खूप म्हणजे किती आहेत ते गणपती बघा. आणि इथे पण आहेत. आणि तुम्हाला रंगवलेले गणपती दाखवतो. खूप गौरी आहे, गौरी हे पण किती मस्त केलेली आहे ते बघा. आणि सुंदर अशा मूर्त्या खूप आहेत इथे आणि रंगवलेल्या म्हणजे ह्या गणपतीच्या मूर्त्या. आणि मला गणपती म्हणजे मोठा एवढं काय नाही, छोटी पण खूप मस्त वाटते, मोठी पण मस्त खूप वाटते. तर दगडूशेठ हे बघा, खूप मूर्ती मस्त वाटते आणि इतकी खूप रंगवलेल्या आहेत ना इथे मूर्त्या, त्या पाहू शकता. आणि तुम्हाला कोणती आवडेल ना ते बघा आणि तसं सांगा त्यांना. तर मला गेल्या वेळी कमेंटमध्ये खूप सांगत होते ही मूर्ती कितीला आहे, मी सांगू नाही शकलो कारण मला काही माहिती नव्हतं आणि मला कसं माहिती असणार इथलं काही. आणि मी फक्त मूर्त्या दाखवतो तुम्हाला किती सुंदर सुंदर आहेत त्या. आणि पाहू शकता खूप मूर्त्या यावेळी पण आलेल्या आहेत. आणि तुम्ही बघा खूप भारी भारी मूर्त्या आहेत. खूप इतकं इतकं मजा येते ना गणपती पाहायला यायला. आणि मला रंगवायचं आहे कुठे, जर कोण तुमच्या ओळखीचे मित्र मित्र असले तर सांगा, मला रंगवायला खूप आवडतं, गणपती रंगवायला बोलवा. आणि तिकडे पण आहेत ते बघा, सगळं पुरं भरलेलं आहे कारखाना, इतक्या मूर्त्या आहेत. आणि तुम्ही गेल्या वेळी सांगतच होतात कुठे आहे कुठे आहे ते. हा बघा, हा बॅनर आहे, त्याच्यावर नंबर आहे, त्याला फोन लावून सांगा.
गाईज, ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि गणपती बाप्पा लवकरच येणार आहेत, ते बघितलेच असाल गणपती किती मस्त आहेत. तर गणपती बाप्पा मोरया. आणि हा ब्लॉग इथेच संपवूया, मिळूया पुढच्या ब्लॉगला. तोवर बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.